त्यांनी आयुष्यामध्ये कधीही विमानात बसले नव्हते. त्या लोकांना विमानाने आणण्याची व्यवस्था एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे.
तर काय आयार केलं का उपकार केले? म्हणजे तू त्या पंचेचाळीस लोकांना किरकोळ समजतो, म्हणजे त्यांची लायकी नाही असं समजतो? अरे त्याच लोकांनी गोरगरीब जनतेनं तुला जर मतं दिली नसती तर तू निवडून आला नसता.
जे लोक कधीही विमानात बसले नाहीत त्यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विमानात बसवून आणलं, असं वक्तव्य शिवसेना शिंदे गटाचे ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी केल्यानं त्यांच्यावर टीका होतीये. पहलगाम हल्ल्यात राज्यातील सहा पर्यटक ठार झाले. kashmir च्या विविध भागात अडकलेल्या पर्यटकांना माघारी आणण्यासाठी सरकारनं मोहीम हाती घेतली आहे. त्यासाठी गिरीश महाजन यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी तातडीनं kashmir ला पाठवलंय. असं असताना बुधवारी रात्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे विशेष विमानानं kashmir ला गेले. पहलगामला गेलेल्यांमध्ये पंचेचाळीस पर्यटक हे गरीब होते. ते रेल्वेनं गेले होते. त्यांची खाण्याची पंचायत होती. त्यांना शिंदे यांनी विमानातून सुखरूप परत आणलं, असं विधान खासदार म्हस्के यांनी केलं होतं.
पंचेचाळीस लोक असे आहेत, वर्धा आणि नागपूरचे लोक आहेत, की रेल्वेने त्या ठिकाणी गेले होते. अतिशय वाईट परिस्थिती आहे. सीआरपीएफच्या कॅम्पमध्ये राहत होते. असे पंचेचाळीस लोक आहेत ना, त्यांनी आयुष्यामध्ये कधीही विमानात बसले नव्हते. त्या लोकांना विमानाने आणण्याची व्यवस्था एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे.
आता नरेश म्हस्के यांच्या विधानाचा शिवसेना ठाकरे गटाचे अतुल भवर यांनी समाचार घेतलाय.
नरेश म्हस्के यांना तर अकलेचे तारे जोडलेले आहेत. तो असं म्हणतो की एकनाथ शिंदे ज्यावेळेस kashmir मध्ये गेले आणि त्यावेळेस एकशे ऐंशी लोकांना त्यांनी महाराष्ट्रामध्ये आणलं आणि त्यातील पंचेचाळीस लोक असे आहेत की त्यांनी आयुष्यामध्ये कधीच विमानानं प्रवास केलेला नाही. म्हणजे या नरेश म्हस्केला काय म्हणायचं आहे? म्हणजे एक प्रकारे गरिबाची थट्टा उडवतो का नरेश म्हस्के? अरे नरेश म्हस्के, तू एक खासदार लेवलचा माणूस, ईव्हीएमच्या जीवावर का असेना तू खासदार बनलेला आहे आणि त्या खुर्चीवर बसून तू जर या महाराष्ट्रातील जनतेला किरकोळ समजत असशील तर तुला खासदार म्हणून घ्यायची तुझी कवडीची लायकी नाही. ताबडतोब त्या पंचेचाळीस लोकांची तू माफी मागितली पाहिजे नरेश म्हस्के. बरं, विमानाने तिथे गेले, तिथल्या लोकांना आणले महाराष्ट्रामध्ये, तर काय आयार केलं का उपकार केले? या महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील जनतेचा, गोरगरीब जनतेचा पैसा, जी जनता बारा तेरा कोटी जी काही जनता आहे ती टॅक्स देते या महाराष्ट्र सरकारला आणि त्या सरकारातून हे सरकार महाराष्ट्र सरकार चालतंय आणि त्यातून तुमचे विमान विमान जे काय असेल गोष्टी, परदेश दौरा असेल, हे असेल, ते असेल, या सगळ्या गोष्टी तुम्ही करताय. जर जनतेचा पैसा जर जनतेसाठी जर खर्च झाला असेल तर यामध्ये एकनाथ शिंदेची वाहवा करायची गरज काय? बरं, या नरेश म्हस्केचं वक्तव्य बघा.
खासदारच्या खुर्चीवर बसलेला माणूस, याला प्रवक्ता कोण केला? याला बिंडोक माणूस धडधडीत म्हणतो की पंचेचाळीस लोक असे आहेत की त्यांनी आयुष्यामध्ये कधीच विमानाचा प्रवास केला नाही. म्हणजे तू त्या पंचेचाळीस लोकांना किरकोळ समजतो, म्हणजे त्यांची लायकी नाही असं समजतो? अरे त्याच लोकांनी गोरगरीब जनतेनं तुला जर मतं दिली नसती तर तू निवडून आला नसता, लक्षात ठेव. म्हणून आयुष्यामध्ये कुणाला किरकोळ समजू नको, कमी लेखू नको. नरेश म्हस्के, तुझ्या या वक्तव्याचा मी जाहीर धिक्कार करतो आणि महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला तू कमजोर समजलास.
Bureau report, Maharashtra news twenty four.